धुळे लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार आनंदसिंग ठोके यांचा उमेदवारी अर्ज दाखल. याबाबत वृत्त असे की तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील आगार खुर्द येथील धुळे लोकसभेसाठी आनंदसिंग पांडुरंग ठोके यांनी आपला धुळे लोकसभा उमेदवारासाठी अर्ज दाखल केला असून अपक्ष उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यानिमित्ताने आज धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली. आनंदसिंग ठोके हे करणी सेनेचे प्रमुख असून त्यांना त्रिदल सैनिक सेवा संघाच्या वतीने पाठिंबा दर्शवण्यात आला. तर येत्या काळात लो रिपीट धुळे लोकसभेच्या माध्यमातून जनतेच्या आग्रहाखातर शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी सदर उमेदवारी जाहीर केली असून उमेदवारी करीत असल्याचे आनंदसिंग ठोके यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. तर गेल्या दहा वर्षापासून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील कोणत्याही प्रकारचे कामे या ठिकाणी जनहित कामे केले नसल्याचा आरोप देखील त्यांनी केला. त्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी देखील मंत्री राहून देखील कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी कामे केले नसून त्यामुळे सदर शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, प्रलंबित प्रश्नांसाठी शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सदर आनंदसिंग ठोके हे धुळे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करीत असल्याचे त्यांनी यावेळेस वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
नाही नाही वाचा. हा दादा आले चालेल.
राहू द्या, राहू द्या, मागच राहू द्या.
काय कोणत्या मुद्द्यांवर आपण ही निवडणूक लढवणार आहात? मतदारांसमोर कोणते प्रश्न घेऊन आपण जाणार आहात आणि कोणत्या प्रश्नावर आपण ल- लोकांना मतदानाचं आवाहन करणार?
या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करण्याचा एकमेव विचार म्हणजे शेतकऱ्यांसाठी, कारण आजपर्यंतचे सगळे सरकार जेही कोणी आले असतील, राज्यकर्ते असतील, याच्या मागचे दहा वर्षापूर्वीचे असू द्या, ते तर आत्ता दहा वर्ष सत्ता भोगलेले असू द्या, हे शेतकऱ्यांना फक्त आश्वासन देतात. शेतकऱ्यांच्या कुठल्याही गोष्टीला कधीही किंमत दिली जात नाही, शेतकऱ्यांच्या मालाला किंमत दिली जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जे मुद्दे प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीत येतात, आता आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचा सगळ्यात मोठा मुद्दा जर बघितला तर इंदोर धुळे रेल्वे मार्ग. मला ज्या जो राजकारण कळायला लागलं त्याच्यापासून मी बघतोय की हा एकमेव मुद्दा घेऊन सरकार येतात, घोषणा करतात, पाच वर्षे संपली की पाच वर्षाच्या शेवटी शेवटी यांना जाग येते की हा मुद्दा आम्हाला घ्यायचा आहे. पाणी, पाण्यासाठी लढणारे, पाणी देणार, पाणी देणार, पाणीदार नेते तयार होतात, बाणेदार नेते तयार होतात, परंतु ते पाणी फक्त एकदा इलेक्शन संपलं की ते पाणी संपलेलं असतं. रस्त्यांचा जर विचार केला तर तीच परिस्थिती आहे. म्हणजे आजपर्यंत जसं देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवसापासून तर आज तक आहेत पाणी, वीज आणि रस्ते याच्यावर इलेक्शन होत आले, परंतु माझ्या शेतकरी बांधवांचा, माझ्या शेतकरी मित्रांचा, आम आमच्या आया बहिणींचा कोणी विचार केलेला या ठिकाणी दिसत नाही. निर्यात बंदी करतात, निर्यात बंदी थांबवतात. हा सगळा खेळ आता पण निर्यात बंदी केली, परंतु निर्यात बंदीची मोठी मोठी घोषणा करतात, टीव्ही चॅनलवर मोठ्या मोठ्या बातम्या दिल्या जातात, परंतु जर त्यांच्या छोट्या लाईनीमध्ये बघितलं की कुठपर्यंत, त्याच्यावर तारीख कोणती आहे याचाही विचार केला जात नाही. आणि म्हणून आज आमच्या शेतकरी बांधवांची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की आमच्या शेतकऱ्यांची गेल्या दहा वर्षामध्ये, गेल्या दहा वर्षाचं सांगतो मी, दहा वर्षापासून या ठिकाणी बीजेपीची सत्ता आहे, परंतु या दहा वर्षामधला माझ्या शेतकरी बांधवाचा जर विचार केला तर माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही. मग ही लग्न का होत नाही याचा विचार देखील सरकारचा कुठलाही नेता सुद्धा करत नाही किंवा कुठल्याही सरकारचा अधिकारी सुद्धा करत नाही. माझ्या शेतकऱ्याचा मुलाचं लग्न होत नाहीये, कारण का? माझा शेतकरी राब राब राबवतो, त्याच्या शेतामध्ये तो सोनं पिकवतो, परंतु ते विकायला जाताना कवडीमोल मातीमोल ते विकलं जातं आणि मग त्या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ येते. आणि मग आमच्या आई बहिणी सुद्धा, आमची मुलगी पाचवी शिकलेली असेल, दहावी शिकलेली असेल, आमचा एखादा शेतकऱ्याचं उत्पन्न दहा लाख असेल, पंधरा लाख असेल, तरी त्याला मुलगी देण्यासाठी ते सतरा वेळा विचार करतात. कारण शेती हा बिनभरोशाचा व्यवसाय झालाय असं सगळ्यांना वाटतं. आणि जर शेती टिकली, शेतकरी टिकला, शेतकरी जगला तरच हा देश टिकेल, तरच या देशाची प्रगती होईल असं मला वाटतं. मी या ठिकाणी निर्यात बंदी केली जाते फक्त शेतकऱ्यांच्या मालाला, मग व्यापाऱ्याचा माल असतो, अनेक प्रकारचे व्यापारी, अनेक प्रकारचे उद्योगधंदे आहेत, त्यांच्या मालाला कधी निर्यात बंदी केली जात नाही. त्यांच्या मालाला निर्यात बंदी करा असं मी कधीच म्हणणार नाही, परंतु जर त्यांच्या मालाला निर्यात बंदी केली जात नाही तर मग आमच्याच मालाला निर्यात बंदी का केली जाते? आमच्या शेतकऱ्यालाच का वेठीस धरलं जातं? अशा अनेक गोष्टी आहेत आमच्या युवा वर्गासाठी आहेत. या दहा वर्षामध्ये मला एखादं उदाहरण दाखवा, तुमच्या माध्यमातून मी तुम्हालाही प्रश्न विचारू इच्छितो की आपण या देशाचे चौथे स्तंभ आहात. मला एक सांगा की या देशामध्ये, या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये कोणता उद्योगधंदा आला? मोठी मोठी पदं भोगली, सत्ता भोगली, मिनिस्टर झाले, परंतु एकही उद्योगधंदा यांनी या ठिकाणी आणलेला नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या ठिकाणी सर्वसामान्यांची लढाई या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि याच्या पुढचा काळ ही तर सुरुवात आहे, कोणाला तरी सुरुवात करावी लागणार आहे आणि म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी करीत आहे.
कोणत्या पक्षातर्फे?
मी त्या करणी सेनेचा माध्यमातून, कारण मी करणी सेनेचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे आणि त्या माध्यमातून करणी सेनेचा आणि इतर सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांचा आम्हाला पूर्ण परिपूर्ण सपोर्ट आहे. आणि येणारा काळ तुम्हाला दाखवेलच की या मतदारसंघामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार. धन्यवाद.
दोन मिनिटं उभं राहा. मनोज.
जे पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी ज्या नद्या आहेत त्या अक्षरशः गुजरातकडे पाणी पळवलं जातं.
मग सुभाष बाबा तेव्हा झोपेत होते. म्हणजे आपलं हक्काचं पाणी, जे पाणी तुमचं नाशिक जिल्हा म्हणजे कसमादेचा पट्टा आणि धुळ्याच्या पट्ट्यासाठी एक जीवन देणारी योजना होती, ते पूर्ण पाणी आज गुजरातकडे पळवलं गेलं. आज मोठे मोठे उद्योग उद्योजक जे उद्योग होते ते सुद्धा गुजरातकडे पळवले गेले. त्यावेळेस सुभाष बाबा झोपले होते का? आणि जर सुभाष बाबांना दहा लोक त्यांनी जमून त्यांच्या नावावर जमून दाखव, जरांगे पाटील साहेबांवर त्यांना त्यांची टीका करण्याची लायकी सुद्धा नाही, कारण त्यांच्या आवाजावर कोटी लोक जमा होतात. आज एकीकडे पाहता तुम्ही की आम्ही आज समजा की माझ्याजवळ काही नसताना मला सांगावं लागतं की माझी एवढी शक्ती आहे, मग आज सुभाष बाबांना दहा वर्षात कामं सांगण्याची गरज का आली? आज त्यांच्या मतदारसंघात सुद्धा आता काल त्यांचा फॉर्म भरण्याचा दिवस असताना भाड्याचे लोक त्यांना आणावे लागले चार पाचशे रुपये रोजाने. एवढी वाईट अवस्था सुभाष बाबांवर का आलेली? आणि काँग्रेस पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे शोभाताई बच्छाव म्हणून, मला एक लक्षात येत नाही की शोभाताई बच्छावांचं या भागासाठी योगदान काय, शेतकऱ्यांसाठी योगदान काय? आणि जे जरांगे पाटलांवर वारंवार टीका करतात, शोभा पाट शोभाताई बच्छावांनी सुद्धा कधी मराठा समाजासाठी आवाज उठवला नाही. म्हणून ते जातीचे असून महत्त्वाचे नाही, ते मतीचे असले पाहिजे. म्हणून आम्ही आपल्या भागातल्या लोकांनी ठरवले की सुभाष बाबाही नको आम्हाला आणि शोभाताई बच्छावही नको. सुभाष बाबांना तरी थोडंफार ओळखत असतील, पण शोभाताई बच्छाव या धुळे मतदारसंघात कोणी ओळखत नाही. तुम्ही पत्रकार बांधव असतात, तुम्ही सुद्धा चिकित्सा करू शकता, तर्क लावू शकता की सुभाष बच्छाव तुम्ही कधीपासून नाव ऐकताय. मग आज जर स्थानिक जिथले उद्योग गुजरातमध्ये जातात, स्थानिक आमदार पळवले जातात, मग तेव्हा हे लोक करतात काय? आणि एकीकडे मोदी साहेब सांगतात की मी भ्रष्टाचार मुक्त देश करेल, देशाला महासत्ता करेल, आणि जर एखाद्याने सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला त्याला तिसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री पद दिलं जातं. उद्या जर एखाद्याने एक लाख कोटी जर कधी भ्रष्टाचार केला तर भारतीय जनता पार्टी त्याला मुख्यमंत्रीचं पद देईल का?